म्हणी कैसी सुखनिद्रा आथरोनी इंगळाच्या इंगळाच्या गादीवर झोपले, तुम्हाला सुखाची झोप येईल का? येईल? एक इचूड असला तरी किती वेदना होतात. गुदगुल्या गुदगुल्या गुदगुल्या. काही इंचूड असल्यावर, अहो मुंगी डसली तरी किती वेदना होतात. इंगळाच्या गादीवर सुखाची झोप लागू शकत नाही. तसं या संसारामध्ये सुख नावाची गोष्टच नाही. मग विशेष आहे, जर सुख नाही, कीर्तनकार सांगतो, कथाकार सांगतो, तरी तुम्ही तेवढ्या आवडीनं करतात, मी तेवढ्या आवडीनं करतो. कोणी प्रपंच सोडला असा दाखवा बरं. सुख आहे ना, कोण म्हणतं नाही? सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. एवढ्या एवढ्या सुखा करता म्हणजे डोंगर पोखरून उंदीर काढला कोणी? आपण विनमुख झालो आपण परमार्थापासून. सन्मुख आपल्याला जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत काही खरं नाही. आणि साईबाबा आपल्याला सन्मुख शिकवतात बरं का. म्हणून आपल्याला सन्मुख व्हायचं आहे आणि बाबांची भक्ती करायची आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये मिळाला.
अरे काशी गहो मैं मथुरा गहो गौया भया मी द्वारिका. काशी गहो मैं मथुरा गहो गौया मया मी द्वारिका. अरे भेटना ना मले भेटना ना साईबाबा देवा सारिका. भेटना ना मले भेटना ना साईबाबा देवा सारिका. अरे भेटना ना मले भेटना ना साईबाबा देवा सारिका. भेटना ना मले भेटना ना साईबाबा देवा मना बाबा ना गवशा कोणी टाकत गुलाबाला हार. मना बाबा ना गवशा कोणी टाकत गुलाबाला हार. या शिर्डी बाबा शिमलाय तसा देश मला अरे साईबाबा मना शिर्डी बाबा साईबाबा मना शिर्डी बाबा दिश मना बाबा सारखा, दिश मना बाबा सारखा. भेटना ना मला भेटना ना साईबाबा देवा सारखा. भेटना ना मला भेटना ना साईबाबा. काशी गहो मैं मथुरा गहो गौया भया मी द्वारिका. काशी गहो मैं मथुरा गहो गौया भया मी द्वारिका. भेटना ना मला भेटना ना साईबाबा देवा सारखा. भेटना.
सच.